बघू शकता मित्रांनो, आपण आलो आहे चाळीसगाव बाजारामध्ये. तरी एक नंबर काटेवाडी शेळ्या आलेल्या आहे मित्रांनो, बघू शकता. एक नंबर टॉप क्वालिटीची शेळ्या आहे. तरी आज शनिवार, हा शनिवारचा बाजार भरतो मित्रांनो. तरी बघू शकता एक नंबर टॉप क्वालिटीचं माप आहे. क्वालिटी पण बघू शकता, शेळ्या पण बघू शकता, शेळ्यांची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. काटेवाडी शेळ्या जर कोणाला शेळी पालन करायचं असेल, एक नंबर क्वालिटी शेळ्या आलेल्या आहे मित्रांनो, जरूर चाळीसगावला भेट द्या. बघू शकता लागवडीचा माल पण आहे, बघू शकता मित्रांनो. शेळ्या एक नंबर आहे, 100च्या आसपास शेळ्या आलेल्या आहे मित्रांनो. शेळींचं माप पण बघू शकता. संपूर्ण शेळ्या दाखवतोय मित्रांनो आपण.
आणि आपल्या अवजान पडत नाही.
नमस्कार दादा, किती शेळ्या आणल्या दादा आज?
नमस्कार. 110 होत्या आपल्याकडे.
110. किती विकले दादा?
130 विकले आज.
30 एक विकले. तरी बघू शकता का रेट कसे दादा आजचे?
रेट 17, 18, 20, 22 शही
शेळी बघून पुरा लागवडीचा माल आहे ना?
गाबरी शाया तोलावरच्या 8-10 दिवसात चालले असं माल.
हां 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 हां. तरी बघू शकता मित्रांनो. तरी आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
नाव संदीप धनगर.
हां,
मोबाईल नंबर 8999154398.
बघू शकता मित्रांनो, मोबाईल नंबर पण दिला यांनी, जरूर यांना कॉन्टॅक्ट करा. आणि शेळ्या घेण्यासाठी जर यायचं असेल चाळीसगावला नक्की भेट द्या मित्रांनो. एक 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 वेळ तरी यांच्या दावणीला भेट द्या. बघू शकता मित्रांनो शेळ्यांची क्वालिटी. नमस्कार दादा,
नमस्कार दादा.
किती शेळ्या आणले दादा आज?
आज पूर्ण 120चं माप आहे दादा.
हां,
120 पैकी विकल्या गेलंय.
या विकले गेले.
हो, काही गाडीमध्ये भरल्या गेलंय.
हां हां
आता या 1500 इंची पट्टी.
हा, हो का? यांनी घेतलेलं आहे का?
हा, या दादांनी त्यांनी घेतली.
काय दादा तुमचं नाव?
त्र्यंबक दुलाजी बुटगुळे.
त्र्यंबक
हा, दुलाजी बुटगुळे.
गुलाजी बुडबुडे.
हा, नांदेड जिल्ह्यात.
कुठले दादा आपण? नांदेड.
हा.
बघू शकता मित्रांनो, नांदेडहून इतक्या दुरून शेळ्या घेण्यासाठी आलेल्या मित्रांनो चाळीसगावला. तरी दादांचा एक नंबर ना दादा, आमच्या दादा
हा,
व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
व्यवहार चांगला वाटला त्याला.
व्यवहार कसा वाटला? चांगला आहे, गॅरंटी संपूर्ण दिलेली.
नंबर गॅरंटी दिला, राईट दिला.
हां हां, बघू शकता मित्रांनो,
शेळ्या कशा वाटल्या तुम्हाला?
त्याला चांगला
मन खुश झाला का नाही शेळींप्रती?
चांगलं वाटलं सर.
मन खुश झालं म्हणूनच घेतले आम्ही.
हां हां
दुसऱ्याकडून एक पण शेळी घेतली, पुढे 15 ते 15 शेळ्या आपल्याकडून घेतल्या त्यांनी.
हां हां, बघू शकता मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता. एक ना हां,
एक जनलेली आणि 14 शेळ्या कापल्या. ही जनलेली, हिला दोन बच्चे, बोकुड आहे दोघं दोघं.
हिला दोन बच्चे. हां हां, बघू शकता मित्रांनो, संपूर्ण शेळ्या दाखवतोय मित्रांनो आपण. शेळ्यांचं माप पण बघू शकता मित्रांनो.
शेळ्यांची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. जरूर या चाळीसगावला भेट द्या शेळ्या घेण्यासाठी. बघू शकता मित्रांनो, शिवाबुवा गुणे यांच्या दावणीवर आलो मित्रांनो आपण. तरी बघू शकता, क्वालिटी पण बघू शकता मित्रांनो.
दादा, दोन दोन बच्चेवाले शेळ्या.
दोन दोन बच्चावाले शेळ्या आहे. बघू शकता मित्रांनो, कास पण बघू शकता,
बघा वस्तू. हे बा.
कास पण बघू शकता मित्रांनो.
नंबर आहे.
एकच नंबर आहे. काय दादा यांची रेट?
फायनल रेट सांगू का?
हा.
फक्त 18,000 द्यायचे.
18,000 रुपयाला द्यायचे.
दोन बच्चे लावून.
दोन दोन दोन.
फुकट भाव आहे आज.
हा, बघू शकता मित्रांनो, 18,000 रुपयाला द्यायचे.
एवढेच राहिले आहेत.
हा.
69ची गाडी आली होती.
हा.
शिवाय पहिले. हो, थांब 5 मिनिटं थांब. येईल ना, घेईल ना.
बघू शकता मित्रांनो, इथे व्यवहार चालू आहे अण्णांचा पण. बघू शकता, 18,000 रुपये शेळी दिलेले मित्रांनो.
दोन बच्चा.
18,000 रुपयांनी दिली.
हा, अवघडील तिने.
बघू शकता मी. कुठले दादा आपण? हा, गोरकुंड. नाव काय? सुनील पुन्हा. हा, किती हजार घेतले दादा तुम्ही? किती हजारात घेतले?
18,000 दिली हो.
18,000 रुपये दिले. बघू शकता, दोन बच्चे मित्रांनो, बघू शकता.
दोन बच्चे.
तरी बाकी शेळ्या आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे. बघू शकता मित्रांनो, पाच शेळ्या विकलेल्या आहे मित्रांनो यांनी, शिवाभोनी यांनी घेतलेल्या आहे. तुम्ही घेतले दादा? किती मध्ये घेतले दादा शेळ्या?
17,000 रुपये ना.
17,000 रुपये पाच शेळ्या घेतलेल्या तुम्ही. कुठले दादा आपण?
चिंचखेड चापानेर.
चिचखेड चापानेर. बघू शकता मित्रांनो. नाव काय दादा आपलं?
समाधान काकासाहेब कदम.
बघू शकता मित्रांनो, यांनी या शेळ्या घेतलेल्या आहे. एक नंबर क्वालिटी शेळ्या घेतलेल्या आहे मित्रांनो यांनी. बघू शकता.
तू नंबर घेऊन घे, कमी जास्त कर भाडा बोलले मला फोन.